नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आप्पे बनवतोय, त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर पाहू शकता असा स्वच्छ रवा चाळून वगैरे घेतला आहे मी. आता त्याचबरोबर आपण दही घेतलेलं आहे, थोडंसं एक वाटीला थोडं कमी आहे, घट्ट दही आहे. आता हे दहीसुद्धा आपण रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटीला बघा थोडं दही वगैरे आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून मिसळून घेत आहे वाटी मी. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपल्याला पाणी लागेल तसं आपण टाकूया, कारण एकदाच पाणी नाही टाकायचे. आता परत एकदा मी पाणी टाकत आहे. हे आप्पे खायला खूप छान लागतात, लवकर होतात, झटकीपट होतात. एक 5-10 मिनिटांमध्ये आपले आप्पे तयार होणार आहेत आणि खायलाही खूप छान लागतात. परत एकदा आपण पाणी टाकलेलं आहे आणि हे आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी. तर पाहू शकता असं लसलसीत केलेलं आहे. आता एक 5-1 मिनटं मी हे मिश्रण झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत मी दुसरी तयारी करणार आहे. आता 5 मिनटं आपले झालेले आहेत. रवा बघा छान असा फुलल्या गेलेला आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेतले मी. आता इथे एक टोमॅटो टाकून घेतला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. एक कांदा आहे तो पण बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर हिरवी मिरची 2 घेतल्या आहेत, कोथिंबीर. आता हे मिक्स करायचे आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खायचा सोडा एक पाव चमचा, छोटा चम्मच आहे. सोड्यावरती आपण थोडंसं पाणी टाकले, छान हे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरीसुद्धा मी थोडी थोडी सगळीकडे टाकून घेतले आणि त्यामध्ये आता आपण एक एक चमचा हे मिश्रण टाकायचे. तर बघा सर्व टाकून घेतले आणि एक 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवले. त्यानंतर गॅस हा आपण मध्यम केलेला होता. तर पाहू शकता आता एका बाजूने हे आप्पे आहेत ते छान असे झालेले आहेत, मस्त असे फ्राय झालेत. आता आपण हे पलटी मारून घ्यायचे.
आता त्यावरनं थोडंसं तेल सोडलं आहे मी आणि 1-2 मिनटं परत एकदा झाकण ठेवले. आणि आता हे आप्पे तयार झालेले आहेत. एकदा मी चेक करून बघणार आहे. तर पाहू शकता छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असे खरपूस हे भाजल्या गेलेत किंवा तळल्या गेलेले आहेत. आता मी परत दुसरेसुद्धा ठेवून घेतलेत आणि हे सुद्धा छान असे टम फुगलेले आहेत बघा आप्पे. आता ह्यांना पलटी मारून घेत आहे मी आणि हे आप्पे आपले तयार आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेत, कारण आम्ही आता लगेच खाणारच आहोत म्हणून. तर बघा आप्पे हे आपले तयार झालेत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आप्पे तयार होतात आणि मस्त जाळीदार झालेले आहेत. वरनं एकदम खरपूस आहेत आणि खायला तर अतिशय टेस्टी झालेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. तर बघा हा तोडून दाखवत आहे, आतनं अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत झालं आहे आणि खायला पण खूप छान. आणि त्याबरोबर आपण चटणी पण बनवले.